मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता एक नवं वळण आलेलं आहे या प्रकरणाला आणि यातली सगळ्यात मोठी अपडेट मानावी लागेल अशी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. याच्यामध्ये बीडच्या विशेष मोक्का न्यायालयामध्ये सी आय डीनं आज तब्बल पंधराशे पानांचं आरोपपत्र म्हणजे चार्जशीट जी आहे ती दाखल केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये आता सगळे जे वेगवेगळे अँगल्स आहेत ते या माध्यमातून समोर येणार आहेत. अर्थात ही चार्जशीट आपल्या हाती आलेली नाहीये, मात्र यातले महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते समोर आलेले आहेत आणि यामध्ये मग नेमकं कोण कोण आणि कसं अडकणार आहे हे एकंदरीत समोर आलेलं आहे. हेच महत्त्वाचे आठ मुद्दे जे आहेत ते काय आहेत हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर यामधला सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे तो म्हणजे बीडच्या विशेष मोक्का न्यायालयामध्ये सी आय डीनं आज पंधराशे पानांचं दोषारोपपत्र दाखल केलं आणि यामध्ये हत्येच्या कटाचं जे आहे ते सत्य समोर येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली आहे आणि यामध्ये हत्येचं मूळ कारण आणि गुन्हेगारांचं किंवा या सगळ्या एकंदरीत सगळे जे गुन्हे या माध्यमातून समोर आले, जसे की खंडणी प्रकरण असेल, त्यानंतरचं हत्या प्रकरण आणि या या एक एक कडी यामध्ये जी जोडली गेली त्याचं जे कनेक्शन आहे ते या माध्यमातून समोर येणार आहे. यामधला दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे खंडणी प्रकरणामध्ये अडथळा आणल्यामुळं हत्येचा आरोप जो केला गेला होता आणि या यामध्ये वाल्मिक कराडला सुद्धा यानंतर खंडणी प्रकरणातून हत्येचा आरोपी बनवण्यात आलं होतं. त्यामुळं अपहरण करून santosh deshmukh यांची कशी हत्या नेमकी करण्यात आली याचे तपशील जे आहेत ते या चार्जशीटमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच हत्येसाठी वापरलेली शस्त्र आणि गुन्हे म्हणजे नेमकी ही हत्या कशी केली ही आणि या गुन्ह्याची पद्धत जी आहे ती कशी होती हे सुद्धा या चार्जशीटमधून समोर येणार आहे. यातला जो तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हत्येचा कट कसा रचला आणि ह हत्या जी आहे ती कशी अंमलात आणली त्याचे पुरावे जे आहेत ते या माध्यमातून समोर येणार आहेत. याशिवाय आरोपींच्या सहभागासंदर्भातले जे डिजिटल पुरावे आहेत आणि सी डी आर आहेत, म्हणजे आरोपीचे जे काही सी डी आर आहेत, कॉल डेटा रेकॉर्ड आहे त्यांचं, ते सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हत्याकांडामध्ये कुणाकुणाचा सहभाग आहे याचा तपास, याचे डिटेल्स यामध्ये देण्यात आलेले आहेत. यानंतर जो चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की यामध्ये महत्त्वाचा आरोपी मानला जात असलेला वाल्मिक कराड आणि इतर आरोपींची नेमकी भूमिका काय आहे ते सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. यामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या दोघांचा हत्येमध्ये सहभाग आहे का, याशिवाय खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या प्रकरण ही जी तीन वेगवेगळी प्रकरणं आहेत यांचा परस्पर काही संबंध आहे का हे सुद्धा यामध्ये समोर येणार आहे. याशिवाय वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्या संघटित गुन्हेगारीचा जो तपास आहे तो सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. यानंतर यातला जो पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि सहकारी. ह्याच्यातले जे एक एकंदरीत ही कडी जसं की सांगितलं की जोडली गेलेली आहे, तर यात यात कोण कोण सहकारी होते या हत्येच्या प्रकरणामध्ये ते सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. यामध्ये आरोपींना फरार होण्यामध्ये कुणी मदत केली, जसं की काही नावं यामध्ये समोर आली होती. यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा काही नावं होती, त्यानंतर डॉक्टर वायबसेचं नाव होतं. यामध्ये एकंदरीतच आरोपींना फरार होण्यामध्ये कुणी कुणी मदत केली हे सुद्धा समोर येणार आहे. आरोपी फरार झाल्यानंतर ते नेमके कुठे होते आणि त्यांनी या दरम्यान काय केलं हे सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. आरोपींनी या आधी कुठले कुठले गुन्हे केले होते या संदर्भातली सुद्धा माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो सहावा मुद्दा, तो म्हणजे पोलीस प्रशासनाची यामधली नेमकी भूमिका काय आहे. आपल्याला माहिती आहे की santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासून पोलीस प्रशासनामधील काही पोलिसांची, काही अधिकाऱ्यांची भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे आणि यामुळं काही अधिकाऱ्यांचं, काही पोलिसांचं निलंबन सुद्धा यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि वारंवार देशमुख कुटुंबाकडून सुद्धा वारंवार काही पोलीस अधिकाऱ्यांची नावे नावं जी आहेत ती अजून सुद्धा घेतली जात आहेत आणि त्यामुळं पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे त्याची चौकशी जी आहे ती या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातील सुद्धा डिटेल्स यामध्ये समोर येणार आहेत. यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केली आहे का, सी I डीच्या तपासामधून पोलिसांची जी भूमिका आहे ती दोषी ठरणार आहे का, हे याची सुद्धा उत्तरं यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. यानंतर जो सातवा मुद्दा आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. यामध्ये तो जो मुद्दा आहे तो म्हणजे खंडणी प्रकरणातील खंडणी प्रकरण आणि आर्थिक गैरव्यवहाराचं जे प्रकरण आहे यामध्ये वाल्मिक कराडनं खंडणीतून मिळवलेली जी संपत्ती आहे या संपत्तीचा जो जो काय आहे तो तपास होणार आहे. त्यानंतर आर्थिक व्यवहार, जमिनीची खरेदी विक्रीचा शोध, आपण आपल्याला माहिती आहे की वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये फरार होता. त्यानंतर एकंदरीत त्याची जी जमिनीचे गैरव्यवहार आहेत किंवा जमिनीची प्रकरणं आहेत ती वेगवेगळ्या भागातली समोर आली होती, म्हणजे अगदी बीडपासून ते बार्शीपर्यंतची कनेक्शन जी आहे ती समोर आली होती. त्यामुळं या व्यवहाराची सुद्धा चौकशी किंवा त्याचा जो शोध आहे तो या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, ते सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहे. आणि यानंतर या प्रकरणातला सर्वात महत्त्वाचा आणि आठवा जो मुद्दा आहे तो म्हणजे आरोपींच्या संघटित गुन्हेगारीचे प्रकार. आपल्याला माहिती आहे की या प्रकरणामध्ये santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये सगळ्या आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं संघटित गुन्हेगारीचा जो प्रकार आहे यावरती सुद्धा या सी I डीनं आणि एस I टीनं कसून चौकशी केलेली आहे. त्यामुळं हत्येशिवाय अन्य गुन्हेगारी कृत्य यामध्ये घडली होती का या संदर्भात सुद्धा चौकशी झालेली आहे, तपास झालेला आहे आणि आरोपींनी अन्य कोणते मोठे गुन्हे केलेले आहेत याचा सुद्धा शोध जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळं हे सगळे जे मुद्दे आहेत ते या तपासामध्ये समोर आलेले आहेत आणि आता पुढे नेमकं काय होतं याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. आपण आपल्याला माहिती आहे की मस्साजोग ग्रामस्थांनी, देशमुख कुटुंबांनी आणि वेगवेगळ्या संस्थांनी सुद्धा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आंदोलनं केली. त्यानंतर प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती, प्रशासन पोलिसांच्या तपासावरती वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. नुकतंच मस्साजोग ग्रामस्थांनी जे आंदोलन, अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं होतं ते स्थगित केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या मागण्यांचं जे आहे ते निवेदन पोलीस प्रशासनाला आणि सरकारला दिलेलं आहे. दहा तारखेपर्यंतची मुदत जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळं आता चार्जशीट दाखल केल्यानंतर देशमुख कुटुंब त्यावरती समाधानी होईल का? त्यानंतर या प्रकरणामध्ये वारंवार आक्रमक भूमिका घेणारे सुरेश धस असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील यांचं समाधान या माध्यमातून होईल का, हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात नेमकं काय वाटतं हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपली जी मतं आहेत, आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तिथं नोंदवा. त्यामुळं त्यावरती सुद्धा आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.